आपल्या हक्काचं ZEP NEWS, बातम्यांच्या दोन पाऊल पुढे विशेष घडामोडीमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे.
मी दयानंद कांबळे. मी 2006पासून आजपर्यंत कार्यरत आहोत. ग्रामपंचायतला जे नरेगाचे कामं असतात, ग्रामपंचायतला जे नरेगाचे कामं असतात आम्ही व्यवस्थितपणे पार पाडतोय, तरी आम्हाला त्याचा मोबदला मिळत नाही. शासनाला आमची विनंती आहे की 2024ला ऑक्टोबर 2024ला जो GR निघाला आहे त्याची अंमलबजावणी अजूनपर्यंत झालेली नाही. याचा आम्हाला दुःख वाटत आहे. जेणेकरून आमचा संसार, लेकराबाळाचं शिक्षण कशा पद्धतीने करावं ह्याचा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. त्यासाठी आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की शासनाने आमची जी मागणी आहे ते लवकरात लवकर ऐकून घ्याव्या, जाणून घ्याव्या आणि आमच्या मागण्या जेवढ्या लवकरात लवकर करता येईल तेवढ्या लवकरात लवकर मंजूर करून आम्हाला आमची अंमलबजावणी व्हावी हे असं मी शासनाला विनंती करतो.
किती वर्ष झालं तुम्ही सेवाकाल करताय?
आम्ही जवळजवळ आजपासून आज 17 वर्षे दिवस झाले.
हां.
आम्ही 2006पासून आजपर्यंत तटपुंजा मानधनावर काम करतोय, परंतु 3 ऑक्टोबर 2024ला जो GR निघाला आहे 8,000 मानधनचा, त्या GRची अजूनपर्यंत अंमलबजावणी झालेली नाही. तरी शासनाने ह्याचा विचार TA DA अजूनपर्यंत मिळालेला नाही.
TA DA वगैरे काय सुविधा तुम्हाला?
2015 पासून.
2013पासून आम्हाला TA DA सुद्धा मिळालेलं नाही.
बरं, आता शासनाकडे काय अपेक्षा आहे तुमची?
शासनाने आमच्या जे 2024चा जे GR निघाला आहे त्या GRची अंमलबजावणी व्हावी हे अशी आमची विनंती आहे.
त्या GRची अंमलबजावणी.
नमस्कार, मी ग्रामरोजगार सहाय्यक दक्षिण सोलापूर. आमच्या रोजगार सेवकांचे आमचे राज्याचे उपाध्यक्ष माननीय दयानंद कांबळे साहेब आत्ताच आमचे सहकारी जे बोललेले आहेत मार्गदर्शक, ते खरोखर योग्य आहे. आणि 3 ऑक्टोबरचा जो GR आहे तो लवकरात लवकर खरोखरच अंमलमध्ये आणावा आणि रोजगार सेवकांना लवकरात लवकर त्याचा कसा लाभ मिळत आहे किंवा रोजगार सेवकांचे जे लहान मुलं आहेत किंवा मुलं मोठे झालेले आहेत, आता आम्ही आता वय उतरतं होत चाललं आहे, मुलं लग्नाला येत आहेत, शिक्षणचा खर्च भागत नाही आमचं, कारण आम्हाला माइंडेजवर पण मिळत नाही आहे पेमेंट आणि स्थिर पण वेतन नाही आहे. त्यासाठी शासनाने लवकरात लवकर ते 3 ऑक्टोबरचं GR अंमलमध्ये आणून रोजगार सेवकांना लवकरात लवकर त्याचं वितरित करावं एवढंच शासनाला हात जोडून विनंती करतो. धन्यवाद. जय रोजगार सेवक.
परमेश्वर महादेव मोरे, गंगेवाडी, तालुका दक्षिण सोलापूर, उपाध्यक्ष बोलतोय. शासनाने 3 ऑक्टोबर 2024 रोजी जो GR केलेला आहे त्यांनी तात्काळ लागू करावा ही शासनाला माझी हात जोडून विनंती आहे.